सर्व यवतमाळकरांना नमस्कार. मी कुमार चिंता, एस पी यवतमाळ बोलतो. आपल्याला जो वॉर टाईप सिच्युएशन इंडिया पाकिस्तानमध्ये झाल्यानंतर भारत सरकारने ऑपरेशन सिंदूर म्हणून राबवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला भारत सरकारकडून डी जी ऑफिसला डी जी ऑफिसनं आम्हाला गोपनीय माहिती दिलेली आहे की ड्रोनच्या मार्फतून कुठेतरी आपल्याला जिल्ह्यामध्ये पण हमला होण्याची शक्यता आहे म्हणून आम्हाला माहिती मिळाली आहे. त्यानुसार आम्ही बी एन एस एसच्या एकशे त्रेसष्ट सेक्शनच्या पॉवर वापर करून पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे कालपासून बावीस मे पासून तीन जून पर्यंत पंधरा दिवससाठी आम्ही ड्रोन बंद केलेला आहे. सर्व नागरिकांना माझ्या विनंती आहे, तुम्ही कुठल्या पण सिच्युएशनमध्ये ड्रोन आता वापर करायचा नाही, कारण काय आपल्याला ते नॉर्मल ड्रोन आहे का नाही तर एनिमी ड्रोन आहे का म्हणून आम्ही हे डिफरन्शिएशन करणं मुश्किल आहे. त्यामुळे आम्ही ड्रोन बंदचा आदेश मी काल काढलेला आहे. तो सर्व नागरिकांना कुठल्या पण ड्रोन वापर करायच्या परवानगी आता नाहीये. Thank you.